आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे दुसरा श्रावणी सोमवार. बघा, श्रावणी सोमवारी प्रत्येकजण शिवाची सेवा करत असतो. प्रत्येकाला वाटत असतं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट यावी, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा. तर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळं धान्य असतं आणि त्या धान्याची आपल्याला शिवपिंडीवरती सेवा करायची आहे, तो उपाय करायचा आहे. श्रावणातल्या सोमवारी अतिशय याचं महत्त्व आहे. जे ते धान्य म्हणजे जी शिवामूठ आहे प्रत्येक सोमवारी, तर त्या सोमवारी आपल्याला शिवपिंडीवरती ते धान्य अर्पण करून त्याचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवपिंडीवरती एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. लक्षात घ्या, ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत ज्या त्या तिथीला, ज्या त्या सोमवारी, त्या अवश्य तुम्ही अर्पण करत चला. यामुळे आपल्या अनेक आयुष्यातील अडचणी, संकटे ही दूर होतात. आणि सगळ्यांना माहीत आहे, शिवशंभो शंकर हे अत्यंत भोळे आहेत आणि आपली अगदी साधी सोपी सेवा देखील ते स्वीकारतात. त्यामुळे बघा, प्रत्येकाने श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी हे उपाय करायचे आहेत. तर बघा, दुसऱ्या श्रावण सोमवारी जी शिवामूठ आहे ती तीळ आहे आणि आपल्याला तिळाचा एक उपाय करायचा आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगते की दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवपिंडीवरती कोणत्या वस्तूचा अभिषेक करायचा आहे. लक्षात घ्या, जलाभिषेक हा शिवाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हा जलाभिषेक तुम्ही प्रत्येक सोमवारी करायचाच आहे. मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करा किंवा मग घरातील शिवपिंडीवरती करा, पण जलाभिषेक, दुग्धाभिषेक हा महादेवाला अत्यंत प्रिय आहे. तर बघा, दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला जलाभिषेक, दुग्धाभिषेक म्हणजे दुधाचा अभिषेक तर करायचाच आहे. याशिवाय आपल्याला उसाच्या रसाने देखील शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करा किंवा मग मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरच्या शिवपिंडीवरती तुम्ही असा उसाच्या रसाचा अभिषेक करा. उसाचा रस नाही मिळाला तर तुम्ही थोडासा गूळ घ्या आणि गुळाचं पाणी करायचं आहे आणि या गुळाच्या पाण्याचा अभिषेक शिवपिंडीवर करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला हा अभिषेक करत असताना करायचा आहे. तर बघा, तुम्ही असा हा अभिषेक अवश्य दुसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. आता बघूया 21 तिळांचा काय उपाय आहे. तर यासाठी तुम्हाला 21 पांढरे तीळ घ्यायचे आहे. दुसरी शिवामूठ जी आहे ती पांढरे तीळ आहे, त्यामुळे 21 मोजून असे आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहे. हे उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि पहिल्यांदा तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे. 108 वेळा करा किंवा 5 ते 10 मिनिटं जप करा. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे.
तर मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक मंत्र आहे माता लक्ष्मीचा. हा आपल्याला 16 वेळा म्हणायचा आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय आधी हा जप करून आपल्याला त्यानंतर 16 वेळा हा कमलात्मक मंत्र म्हणून ते 21 तीळ जे आहेत ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. जी तुम्ही सेवा आहे रोजची ती करू शकता, म्हणजे बेलपत्र वगैरे सगळं तुम्ही अर्पण करून घ्या आणि त्यानंतर ही 21 तिळांची सेवा करायची आहे. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक समस्या आहेत त्या या सेवेने दूर होतात. जर काही कर्ज असेल तुम्हाला तर ते दूर होताना तुम्हाला दिसेल, किंवा घरामध्ये पैशाचा ओघ कमी असेल, आर्थिक स्थैर्य नसेल, व्यवसाय चालत नसेल तर या सेवेमुळे नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले बदल होतात. कारण आपण सोमवारची महादेवांची तर सेवा करतोच आहोत, त्याचबरोबर माता पार्वतीचीही सेवा आपण करत आहोत. म्हणजेच काय, तर आपण माता लक्ष्मीची सेवा करत आहोत. माता लक्ष्मीचंच पार्वती माता म्हणजे रूप आहे. त्यामुळे बघा, माता लक्ष्मीची सेवा आणि त्याचबरोबर आपण भोलेनाथांची सेवा करत असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या कुठल्याच उरत नाहीत. त्यामुळे अवश्य प्रत्येकाने या दुसऱ्या सोमवारी 21 तिळांचा हा उपाय अवश्य करावा. स्त्रियांना जर जमला नाही उपाय करणं मासिक धर्मामुळे, तर तुम्ही घरातील इतर कोणालाही सांगू शकता. हा उपाय तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन केला तरी चालेल, घरातील शिवलिंगावर केला तरीही चालेल, शिवलिंग नसेल तर मातीचं पार्थिव शिवलिंग बनवून त्यावर केला तरी चालेल. दुसऱ्या दिवशी हे जे 21 तीळ आहेत ते तुम्ही एखाद्या तुमच्या घरातील रोपट्याच्या मातीमध्ये दाबून ठेवू शकता किंवा पाण्यात विसर्जित करू शकता. फक्त तुळशीमध्ये हे आपल्याला तीळ ठेवायचे नाहीत. विटाळ असेल किंवा सुतक असेल त्यामध्ये देखील हा उपाय करू नका. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला कोणीही हा उपाय करू शकतात. त्यामुळे अवश्य प्रत्येकाने 21 तिळांचा हा उपाय आवर्जून करा. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. सकाळी करा किंवा प्रदोष काळामध्ये करा. प्रदोष काळामध्ये केला म्हणजे 5:30 ते 7 या वेळामध्ये जर तुम्ही केला तर तो अधिक प्रभावशाली ठरतो आणि तुम्ही हा सकाळी देखील करू शकता. तर अवश्य हा उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.